कानोली हारूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी चंद्रकांत पाटील यांची बिनविरोध निवड. कानोली हारूर ग्रुप ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंचपदी ज्येष्ठ सदस्य चंद्रकांत पांडुरंग पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच सौ सुषमा सुभाष पाटील होत्या. उपसरपंच प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर यांनी आपला कार्यकाळ संपल्याने सदर पदाचा राजीनामा दिल्याने सदर पद रिक्त झालं होतं. नूतन उपसरपंच चंद्रकांत पाटील यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन उपसरपंच चंद्रकांत पाटील म्हणाले की, मला मिळालेल्या संधीचा गावच्या विकासासाठी उपयोग करून ग्रामस्थांच्या विविध अडचणी तात्काळ सोडविण्यासाठी प्रयत्न करेन, असं सांगितलं. यावेळी माजी उपसरपंच प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर, सदस्य सुधीरकुमार पाटील, अनिल पांडुरंग पाटील, सौ सारिका भोसले, सौ शुभांगी पाटील, सौ आरती देसाई, सौ दीपाली सुतार, सौ मायादेवी लोहार, ग्रामसेवक स्नेहदीप सरदेसाई, गवळी साहेब, बाजीराव पाटील, चेअरमन गणेश दूध संस्था, दीपक देसाई, व्हाईस चेअरमन गणेश महिला सहकारी दूध संस्था, पत्रकार सुभाष पाटील, प्रकाश पाटील, गोपाळ भुवन, शहाजी भोसले, सूर्यकांत मुरकुटे, दीपक सुतार, जयमनसिंह देसाई उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.